संजय दादा याच्या 50व्या वाढदिवसानिमित्त सचिन कुलकर्णी यांनी लिहिलेली एक कविता. कवितेचे नाव आहे भाईचा 50वा बड्डे. 50 वर्षाची एक सत्य कविता सांगतो मंडळी, ऐका तुम्ही आता. औदुंबर भिलवडीच्या पवित्र कृष्णा तीरावर 22 ऑक्टोबर 1975ला जन्म झाला एका गोंडस बाळाचा. सुधांशु सदनमध्ये झाला साजरा आनंद सोहळा. जोशी कुलकर्णी कुटुंबीय बघण्या झाले सर्व गोळा. इवलस्स बाळ त्याचे लुकलुकते डोळे, रंग होता त्याचा गव्हाळ अन सावळा. संजय त्याचे ठेवले नाव, होता हा लडिवाळ. दंगामस्ती खूप करी, तरीही होता बुद्धिमान भारी. अभ्यासाची आवड फार, बाबांवर गेलं हे तुमचं मोठं पोर. कौतुक करीती सर्व आणि आशिष देती लहान थोर. भाऊ सचिनला घेई नेहमी प्रेमाने अन सांभाळूनी. दिवस रात्र अभ्यास करी, सुट्टी दिवशी मात्र दिवसभर खेळून दमून भागून येई घरी. मित्रांचा होता लाडका, आई बाबा आजीची जान. घराचे नाव काढील म्हणती सर्व, आजोबांचा होता हा अभिमान. अभि, संजू, कांतू, बापू, शैलेश एक ना अनेक मित्र होते खास. सर्वांसोबत खेळे तासन तास, मिळवे तरीही नेहमी हा फर्स्ट क्लास. खेळ, वक्तृत्व, कथा स्पर्धेतही नेहमी राहे अग्रेसर. इतर कला जोपासताना अभ्यासाचा न पडे कधीही विसर, न पडे कधीही विसर. व्यक्तिमत्व विकास शिबिरात होई सहभागी आनंदाने. उत्कृष्ट शिबिरार्थीचा मिळवला पुरस्कार मान त्याने. असा आहे हा आमचा सर्वगुण संपन्न संजू दादा नंबर 1. लहान भावांचा आदर्श आणि प्रातस्मरणीय प्रिय A1. Sanju दादाचे महत्त्व सांगण्या एक प्रसंग तुम्हा सांगतो ऐका. विद्यापीठाची परीक्षा असता बाबांचे झाले निधन अकाली. सर्व दुःख धैर्याने गिळून बाबांचा अंत्यसंस्कार करून रात्रभर अभ्यास केला. दुसऱ्या दिवशी पेपर दिला, फर्स्ट क्लास मिळवला. याशिवाय आणखी मोठी काय असेल श्रद्धांजली बाबांना, काय असेल श्रद्धांजली बाबांना. बाबा गेल्यावर अनिल काकांनी दिला सर्व कुटुंबाला आधार. संजयनेही कमी वयात तेव्हा त्यांना लावला सक्षम हातभार, सक्षम हातभार. दंगेखोर संजय मात्र तेव्हा बदलला आर पार. शांत आणि संयमी बनले त्याचे विचार. तरीही अभ्यास करे धीराने. आई आणि सचिनला दिले संरक्षण त्याने बनून भक्कम दिवार. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण झाल्यावर पुढील शिक्षण घ्यायचं होतं मनी. सचिन पण शिकत असल्याने केला त्याग, पत्करली नोकरी, साठवण्या पुरेसे मनी. SKF विप्रोमध्ये घेतला 2-3 वर्षे अनुभव. राब राब राबून साठवले उच्च शिक्षणासाठी पुरेसे उपयुक्त धन. असा आहे आदर्श पुत्र, काय वर्णू त्याचे गुण. सचिन लागला नोकरीला जेव्हा, निटीला घेतला प्रवेश तेव्हा.
हैदराबादमध्ये मिळाली नंतर रेड्डीज लॅबमध्ये उत्तम नोकरी. वधू संशोधन केले सुरू, लाभली अन पुण्याची छोकरी. निवेदिता भोमे यांच्या संगे संसार केला सुरू आनंदाने. प्रपंच पाहिला करून नेटका, अनुष्का आणि अवनीश मुले लाभली किती गुणवान. हैदराबादहून उड्डाण केले, देशाच्या राजधानीत गेला थेट. काम केले सुरू कंपनीत, त्याचं नाव बेनकायझर रेकेट. तेथून आला मुंबईला, देशाच्या आर्थिक राजधानीत. राहण्या मुंबईत कुटुंब आले, जावई मुलगी आल्याने नजदीक भोमे काका काकू खूप आनंदले. बदलली कंपनी कालांतराने, गेले कुटुंब अन बेंगळुरात. घर घेतले ऐस पैस, जीवन प्रवास आहे सुरू एकदम मस्त आनंदात. सर्वांनी करू मज्जा भारी, आज आहे भाईचा 50वा बर्थडे. करू पार्टी होऊ दे खर्च, पाडू भाईच्या खिशाला खड्डे. कापता कापता स्पेशल केक, म्हणू सगळे सुरात एका, जीवेत शरद शतम दादा, जीवेत शरद शतम दादा. अभिवाचन सौ रेणुका देशपांडे. धन्यवाद.